हॅलो फ्रेंड, आज आपण बनवतोय चवळीच्या दाण्यांची भाजी. अजून परत हे बघा, माझी मम्मी बनवते आज. हे बघा, इथं भेंडी करून झालेली आहे पार्थच्या टिफिनसाठी. इथं थोडीशी तिखट भेंडी केलेली आहे अजिंक्यसाठी. हे बघा, इथं मम्मीने कणिक भिजून ठेवलेली आहे. आणि आता इथं पहा, चवळीच्या शेंगा पडलेल्या होत्या, त्याचे दाणे निवडून ठेवलेले आहेत, बघू शकता. आता त्या दाण्यांची आपल्याला करायची भाजी. तर चला, आता भाजी कशी करतात ते आपल्याला पाहायचं आहे. हे बघा, मम्मी ते कडे उतरवते. इथे बटाटे, टोमॅटो कापून ठेवलेले आहेत. इथे बघा, मम्मीने जिरं आणि लसूण कुटून ठेवलेलं आहे. पटकेत जॉईन व्हा. कुकरमध्ये करायची का? हां, अच्छा. तर फ्रेंड, आज आपल्याला चवळीच्या दाण्यांची भाजी कुकरमध्ये करायची आहे. इथं असेल ना, गॅसवरती कुकर ठेवला आता. टाक ना तू अंदाजानुसार. तेल टाकायचं आहे. तुम्ही आता पूर्ण रेसिपी पहा. ही रेसिपी माझी मम्मी करते. काढून घे ना, टाक थोडंसं. दोन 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 जण लाईव्ह आलेले. Welcome, good morning.
हे पहा, मम्मीने आता तेलमध्ये टाकलेलं आहे जिरं आणि लसूण. आता याच्यासोबत चटणी टाकते. लसूण आणि जिरं थोडं सोनेरी रंगाचं झाल्यावरती आता टाकून द्यायचं आहे आपल्याला टोमॅटो कापून घेतलेला, बटाटे पण टाकून दिले. मिक्स करते मम्मी, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि आता मस्त बटाटे आणि टोमॅटो तेलमध्ये फ्राय होत आहे. आपल्याला अगदी टेस्टी आणि मस्त चमचमीत अशी भाजी बनवायची आहे आणि ती पण कुकरमध्ये बनवायची आहे. तर तुम्ही पूर्ण कंटिन्यू जॉईन राहा रेसिपी पूर्ण होईपर्यंत. हे बघा, त्याच्यात आता मम्मी टाकते थोडेसे वाटाणे आणि चवळीचे दाणे. हे बघा, अगदी झटपट आणि मस्त टेस्टी अशी भाजी कुकरमध्ये लगेच पाच ते सात मिनिटात तयार होऊन जाते. दोन शिट्टी करून आपण मस्त भाजी बनवू शकतो. हे बघा, इथे भेंडीची पण भाजी केलेली आहे, टिफिनसाठी केली ती. आणि बघा आता त्याच्यात टाकलं हळद, थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा किती मस्त दिसते. तर आपल्याला जर खूप घाई असली तर आपण पटक्यात अशी भाजी लगेलग बनवू शकतो आणि आपला वेळ पण वाचतो. आता याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे चवीपुरता मीठ. हे बघा, चवीपुरता मीठ टाकून देऊ. मिक्स करून घ्यायचं ते, मिक्स करून घेऊया त्याला. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे काही त्याच्यात का नाही टाकायचा? आपल्याला विदाऊट शेंगदाण्याचा कूटची भाजी करायची आहे. नाही बनवावं लागेल मग. याच्यात आता आपण टाकून देऊ पाणी. पाणी खूप काही जास्त टाकायचं नाही, कारण की आपण बिना शेंगदाण्याच्या कूटची भाजी बनवतोय ना, त्याच्यामुळे आपल्याला खूप पातळ असा रसा बनवायचा नाहीये. पाणी आपल्या आपल्या अंदाजाने टाकायचं, म्हणजे भाजीचा रसा पण व्यवस्थित पाहिजे, अगदी पातळ नको झालेला पाहिजे. हे बघा, आता मस्त मिक्स करून घेऊया आपण. गॅसची फ्लेम वाढवून दिलेली आहे भाजीला. आता नाही कोथिंबीर असते तर कोथिंबीर टाकून द्यायची. आता आपण हे बघा इथं झाकण लावून दिलेलं आहे. आता आपण लावलं, याच्या दोन शिट्ट्या करून घेऊ आणि मग गॅसची फ्लेम बंद करू आणि भाजी आपली तयार राहील मग. ओके, इथे पहा, इथे भेंडीची भाजी केलेली आहे. इथे पण भेंडीची भाजी केलेली आहे. ही तिखट भेंडी आहे, ही फिकट भेंडी आहे. ही माझ्या बाबूसाठी फिकट भेंडी केलेली आहे. ही मोठ्या बाबूसाठी केलेली आहे तिखट भेंडी. इथं कणिक भिजून तयार झालेली आहे. आता करायच्या त्याच्या चपात्या. हे पहा, इकडे भाजी तयार, रस्स्याची भाजी इथं लावलेली आहे. आता आता ते दोन शिट्ट्या झाल्या की भाजी रेडी राहील. भाजी कशी होते तर मी आता दोन शिट्ट्यानंतर तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आता आपण इकडे चपाती करून घेऊ. गॅसची फ्लेम ऑन करूया. हम्म, करते काय? हम्म हम्म चल करते काय? हे पहा, आता इकडे मम्मी करते चपाती. तेल काढून घेऊया याच्यात. ओके, सगळ्यांना गुड मॉर्निंग. पहा, आता मम्मी करते चपाती. आता इथं मस्त दोन शिट्ट्या झाल्या की आपली भाजी तयार राहील. चपाती मस्त मऊ मऊ बनवायची आपल्याला, जेणेकरून दिवसभर ती चपाती मऊ राहायला पाहिजे. हा बेटा, हात काळा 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 काळा
तू कधी नाही राहिली.
ना करावं दे. पार्थला टिफिनसाठी केलेली भेंडीची भाजी. आता तो स्कूलला जाईल ना, तर मग भेंडीची भाजी घेऊन जाणार आहे तो. मस्त चपाती लाटून घेऊ. कशी करायची, मस्त आपल्याला टम्म फुगलेली चपाती बनवायची आहे. मम्मी बनवते आता. हे बघा, आता इकडे आपल्या कुकरची शिटी होईल.
गॅस तवा तपून गेलेला आहे. मी गॅसची फ्लेम थोडी कमी केली. हे बघा, आता याच्यावर टाकली चपाती. आता चपाती मस्त मऊ मऊ होईल. येस, हां, बाकीच्या चपात्या नंतर केल्या जातील. आता फक्त टिफिन पुरता एक चपाती पार्थला केली आणि दोन आधी करून ठेवल्या मम्मीने. मी पलटवून घेईन तिला आता.
केलंय.
हे पहा, इकडे आता दोन शिट्ट्या होतील कुकरच्या. आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची. आता बघा चपाती कशी टम्म फुगते. तर आता एकदा चपातीला पलटलेलं आहे. आता चपातीला आपण तेल लावून घेऊया. ओके, तिला पलटवू असं. हे बघा, इकडे पण आता कुकरची शिट्टी होते. आता हा चपाती बघा कशी टम्म फुगली. तर पलटवून घेऊ. थोडंसं तेल लावूया. हे पहा, थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला. मस्त टम्म फुगलेली चपाती आपली आता तयार झालेली आहे. बघा, दुसरी शिट्टी पण झाली, चपाती पण झाली. चपाती बघा एक मिनिटात तयार होऊन गेलेली आहे आपली. गॅसची फ्लेम बंद केली आणि एक चपाती करून तयार झाली आता टिफिनसाठी. ओके, आता आपण चपाती मस्त ठेवून देऊया, अशा गाळणीत ठेवूया. इकडे आता गॅसची फ्लेम बंद करूया. आता आपली भाजी इथे मस्त शिजून जाईल. आपण पाच मिनिटानंतर कुकर उघडूया, भाजी खाण्यासाठी तयार राहील. बघा, ही चपाती केलेली आहे. ओके, आता ही थोडी थंडी झाली की टिफिनसाठी देण्यासाठी तयार राहील. असं गाळणीत आपण चपाती काढून ठेवायची. इकडे साईडला ठेवू. इथे पहा, आमची चहा झाली, चहाची पातेली पडलेली आहे. भाजी आता इथं झालेली, गॅसची फ्लेम बंद केली आणि आता आपण ही पूर्ण वाफ भाजीमध्ये होऊ द्यायची आणि मग भाजी मी तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत तुम्ही स्टेट you.
गाडी खोल.
Okay Parth, good morning, good morning, good morning देव.
Good morning. Bad morning.
पहा, इथे भेंडीची भाजी केलेली. चल, मी तुझं टिफिन हे करते, तुझं टिफिन पॅक करते. चल भेटू. आई, याची आहे थंड का भेंडीची भाजी झाली ना, याच्यात टाकून देतात. हे बघा, आता पाचचा टिफिन इथे पॅक करते. मीठ बीठ सगळं टाकलेलं आहे ना.
ओके, आता बघा काढून घे. चपातीचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, कारण की ना तो लहान आहे ना, मग त्याला तुकडे नाही करता येत चपातीचे, त्याच्यामुळे मी त्याला असे तुकडे करून ठेवून देते. तो पूर्ण एक चपाती पण नाही खात, त्याला अशी चपाती तोडून द्यावी लागते. बस झाला आता त्याचा टिफिन करूया आपण पॅक. ओके, झाला. आता आपण टिफिन पॅक करू, त्याची पाण्याची बॉटल भरू आणि मग नंतर मी तुम्हाला भाजी दाखवते. इथं वाफेत भाजी होते. थोडीशी चपाती टाकून द्या, थोडीशी टाकून द्या चपाती, झाकण नीट लावून द्या. तुम्हाला दाखवते आता भाजी झाली असेल ना. झिरो गेले कोणीच नाही गेलं. चालेल, आठ नऊ जण जोडले होते आधी. वाफ काढून घेऊ आपण आता याची थोडीशी. भरपूर वाफ आहे त्याच्यामुळे आपण दोन ते तीन मिनिटं अजून राहू देऊ. टोमॅटोचं लागून गेलं होतं. तर तुम्ही चवळीच्या दाण्यांची भाजी अशी कुकरमध्ये करू शकतात. अगदी मस्त तर्रीदार मस्त टेस्टी अशी चवळीच्या दाण्यांची भाजी आता आपली बनवून तयार झालेली आहे. परंतु त्याच्यामध्ये थोडी वाफ असल्यामुळे मी ती कसं आहे त्याच्यात तेल असतं ना भाजीमध्ये, ते पूर्ण तेल उडू शकतं. मग ते दोन मिनिटात मी कुकर उघडेन आणि तुम्हाला दाखवेन भाजी कशी झालेली आहे. तर हे बघा, इथं राहू दिलेली आहे थोडीशी कणिक झाकून ठेवू, कारण की थोड्या वेळात मग त्याची चपाती आपण करू शकतो. हे बघा, मम्मीने बाकीच्या पोळ्या उरलेल्या होत्या त्याचा पण चुरमा बनवायचा आहे, कारण की समजलं नव्हतं माझ्या मम्मीला की म्हणजे मम्मी आता कालच आली ना माझ्याकडे, त्याच्यामुळे किती लागतं काय लागतं, त्याच्यामुळे त्याचा पण चुरमा बनवायचा आहे, म्हणजे काला बनवायचा आहे खानदेशी भाषेत जर म्हटलं तर चपातींचा काला बनवू. आता झाली असेल नाही चमचा कुठे, आता आपण वाफ काढून घेऊया कुकरची. अशा हळूहळू वाफ काढायची.
ओके, इथे कुकरची वाफ काढून झाली. तर चला मी तुम्हाला आता दाखवते भाजी कशी झाली. तर हे बघा, कुकरमध्ये अशी झालेली आपली चवळीच्या दाण्यांची भाजी. हे बघा, हे बघा अशी झालेली आहे मस्त अशी चवळीच्या दाण्यांची भाजी आपल्या आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. कोथिंबीर असली तर मस्त कोथिंबीर वरून टाकून द्यायची. बघा अगदी झटपट अशी चवळीच्या दाण्यांची भाजी दोन शिट्ट्या करून आपण बनवून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला, लाईक करून घ्या. तर आपली अशी झटपट अशी पटक्यात चवळीच्या दाण्यांची रस्स्याची भाजी तयार झालेली आहे. इथे भेंडीची भाजी करून तयार झालेली आहे. तोपर्यंत खात राहा, पित राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye, good day, have a nice day.